सेजल, खूप विश्वासाने कॉलेजला पाठवतोय तुला बरं का परत. परत तशी चूक झाली नाही पाहिजे.
हो दादा.
मग काय प्लॅनिंग उद्या बड्डेचा? बड्डे कोणाचा?
अरे, उद्या लैलाचा बर्थडे.
अरे हा, बड्डे तर आहे खरं, पण हा सीन झालाय, त्याच्यात पैसे पण नाहीत माहिती आहे का माझ्याकडे.
पैसे.
मग काय प्लॅन आहे उद्या बड्डेचा?
नाही, असं काहीच प्लॅन नाही आहे. आणि तसंही माझा याच्या आधी बर्थडे कोणी सेलिब्रेट नाही केला.
तुमच्याकडे एवढे पैसे आले कुठनं?
केला जुगाड ढापले बापाचे.
हॅलो, कुठे आहे? अरे, तुझी बहीण आली होती कॅफेवरती, सोबत तीन चार मुलं पण आहे. मला काय ते बरोबर वाटलं नाही. तू ये जरा इथं.